नमस्कार. डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला 12,000 रुपये मिळणार. होय, 12,000 रुपये थेट तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार अशा आशयाचे बरेच व्हिडिओ पोस्ट सोशल मीडियावरती सध्या चालू आहे. आता हे 12,000 रुपये कोणाला मिळणार आहे? खरंच तुम्हाला 12,000 रुपये मिळणार आहे का? काय आहे 12,000 रुपयाच्या मागची कहाणी, सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपल्यापैकी जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत आणि खऱ्या माहितीसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तर बघा, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना व सर्व निराधार योजनांच्या बांधवांसाठी ही माहिती अत्यंत उपयुक्त आहे. काही प्रश्नांची उत्तरे देखील आपण पाहणार आहोत आणि 12,000 काय स्टोरी आहे ते देखील जाणून घेणार आहोत. आता वेळ न गमावता मी तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर जे आहे तर ते देऊ इच्छितो. जे लाभार्थी 12,000 रुपये मिळतील अशा आशयावर या व्हिडिओमध्ये आलेले आहेत, म्हणजेच व्हिडिओवरती क्लिक केलेला आहे, अशा लाभार्थ्यांना आपण सुरुवातीला बाजूला काढूया आणि त्यानंतर तुमच्या प्रश्नांची उत्तरे पाहूया, कारण बऱ्याचदा बरेच लाभार्थी वाट बघत राहतात, त्यामुळे ते मला पण योग्य वाटत नाही. ठीक आहे, तर बघा, 12,000 मागची अशी कहाणी आहे की बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं जातं आहे की लाभार्थ्यांच्या खात्यावरती थेट 12,000 रुपये डिसेंबरमध्ये जमा करण्यात येणार आहे. देवेंद्रजी फडणवीस यांचा फोटो लावून जे आहे तर ती माहिती देण्यात येत आहे आणि बऱ्याच पोस्ट देखील सोशल मीडियाला चालत आहे. तर बघा, तुम्हाला सांगू इच्छितो, अशा प्रकारची थेट 12,000 संजय गांधीमधून तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार अशी कुठलीही घोषणा सरकारने अद्याप केलेली नाही. ठीक आहे, अशी कुठलीही घोषणा केलेली नाही. आता बाकीची जी लोकं आहेत तर ते काय करत आहेत, तर त्यामध्ये संजय गांधी निराधार योजना या योजनेचं नाव तिथे लावत आहेत आणि 12,000 म्हणजे ती मदत आहे. म्हणजे ती कशासाठी मदत आहे, तर तुम्हाला एक लोन स्वरूपामध्ये लोन वगैरे मिळतं बघा काहीतरी काम करण्यासाठी. जसं मागे बऱ्याच लोकांना लोन मिळालेलं आहे की घरगुती उद्योगासाठी किंवा कुठला तुम्हाला लोणच्याचा व्यवसाय करायचा असेल, एक्झाम्पल असा कुठलाही व्यवसाय करायचा असेल तर छोटंसं लोन सरकारकडून दिलं जातं. तर ते तशा पद्धतीची एक योजना आहे की दिव्यांग लाभार्थ्यांना जे आहे तर ते त्या पद्धतीचं लोन 12,000 रुपयाचं किंवा त्यापेक्षा अधिक किंवा कमी असं देखील दिलं जातं. तर त्या योजनेचं नाव, ती योजनाच वेगळी आहे, म्हणजे त्याचा आणि संजय गांधीचा कुठलाही काहीही संबंध नाही. त्यामुळे असे जर तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल आणि मला तुम्ही वारंवार प्रश्न विचारत आहात, फोन करत आहात, त्यामुळे मला हा व्हिडिओ आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगणं भाग पडलेलं आहे. तर सर्व लाभार्थ्यांना सांगू इच्छितो जे आपले नेहमीच श्रोता आहेत की अशा प्रकारची कुठलीही योजना महाराष्ट्रात नाही आहे, म्हणजेच संजय गांधीमध्ये अशा प्रकारची कुठलीही योजना नाही आहे. त्यामुळे तुम्ही आशेवरती राहू नका की तुम्हाला डिसेंबर महिन्यात 12,000 रुपये येईल. ठीक आहे, कृपया खोट्या अफवांवरती विश्वास ठेवू नका आणि मला देखील वारंवार फोन करू नका, कारण बरेच लोक या अफवांवरचे जे मेसेजेस आहेत ते घेतात आणि व्हॉट्सॲपला मेसेज करतात, सर हे आहे, फोन करतात, कधी पण फोन करतात. बरीच जी आपली कर्णबधीर जे आहे तर ते व्हिडिओ कॉल देखील बऱ्याचदा करत असतात आणि आमच्या टीमला कधी पण व्हिडिओ कॉल घेणं शक्य होत नाही, कारण आमची टीम कुठल्याही व्यक्तीशी व्हिडिओ कॉलवरती संपर्क साधत नाही. त्यामुळे तुमचं जे काही समस्या आहे तर ती मांडत चला, परंतु अशा अफवांवर विश्वास अजिबात ठेवू नका. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देखील पाहणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस आपण सुरुवातीला प्रश्न घ्यायचो, परंतु आता आपण शेवट प्रश्न घेतोय. तर आजच्या प्रश्नांना सुरुवात करूया. बघा, आजचा पहिला प्रश्न गणेश सोनटक्के यांनी विचारलेला आहे. ते म्हणतात, सर 1500 रुपये मिळालेले आहे, 2500 रुपये कोणत्या महिन्यापासून मिळणार? तर बघा, 2500 रुपये मिळण्याची सुरुवात आधीच झालेली आहे गणेशजी. इतर लाभार्थ्यांना 2500 रुपये मिळत आहे. तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स ओके करा आणि ज्या ज्या गोष्टी आम्ही आधी सांगितल्या आहेत त्या फॉलो करा, निश्चितच तुम्हाला 2500 रुपये मिळणे स्टार्ट होईल. ठीक आहे, तर याची सुरुवात आधीच झालेली आहे. पुढील प्रश्न आहे मोहन रंगनाथ मोरुडे असं काहीतरी नाव आहे. नावामध्ये चूक होऊ शकेल कदाचित, परंतु तुमचाच प्रश्न आहे, म्हणजे थोडं नावामध्ये जर चूक झाली तर मी त्याबद्दल क्षमा मागतो, कारण प्रत्येकाची नावं जे आहे तर ती योग्य पद्धतीने घेणे शक्य होत नाही. कधी कधी स्पेलिंग मिस्टेक किंवा उच्चारामध्ये चुका होऊ शकतात. तर मोहनजी आपल्याला विचारतात, यामध्ये श्रावण बाळ योजना आहे का? 2500 रुपये काय करावे लागेल? तर होय, निश्चितच श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग आणि पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 रुपये मिळतात. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं तर याविषयी आधी देखील माहिती सांगितलेली आहे. वेळ न गमवता पटापट मी सांगतो की तुम्हाला तुमचे UDID card आधार कार्डशी संलग्न करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तालुका स्तरावर तुम्ही दिव्यांग आहात अशी नोंद करणं गरजेचं आहे. अथवा तुम्ही जेव्हा फॉर्म भरत होता तेव्हा तुम्ही दिव्यांग प्रमाणपत्र जोडणं किंवा तुम्ही दिव्यांग योजनेतून लाभ घेत आहात अशी नोंद असणं गरजेचं आहे, तेव्हा तुम्हाला 2500 रुपयाचा लाभ मिळेल. तर श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांकरिता, पात्र लाभार्थ्यांकरिता देखील 2500 रुपयाचा लाभ मिळणे शक्य आहे आणि त्यांच्यासाठी देखील ही योजना आहे. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे, दिव्यांगांचे मानधन 6000 रुपये झालेच पाहिजे. निश्चितच मला देखील असं वाटतं की तुमचे मानधन 6000 रुपये झालेच पाहिजे. याशी जर तुम्ही सहमत असाल तर नक्की जे आहे तर ते तुमची भूमिका स्पष्ट करा. सर दिव्यांगांना यांची पेन्शन 2500 रुपये करण्यात आली, सरकार का बरं नियमितपणे बरोबर देत नाही आहे? माझे पण पेन्शन 2 महिने झाले, फक्त 1500च रुपये आले. UDID KYC सर्व ओके आहे. असा प्रश्न जो आहे तर तो विजय यांनी विचारलेला आहे. तर विजयजी, अत्यंत महत्त्वाचा तुमचा प्रश्न आहे की सरकार असं का करतंय? कारण सर्व असून वाढ करून अधिकृत घोषणा होऊन मंत्रालयीन स्तरावर मंत्र्यांच्या, सचिवांच्या, सर्वांच्या सह्या होऊन देखील दिव्यांगांना पैसे मिळत नाही. अत्यंत खेदाची ही बाब आहे, दुःखजनक आहे. परंतु काही प्रमाणात सरकार जे आहे तर ते लाभार्थ्यांची संख्या कुठे कुठे कमी करण्याचं काम करत आहे. तसेच कुठे कुठे लाभार्थ्यांना जे आहे तर ते योग्य पद्धतीने कॉपरेट करत नाही आहे. म्हणजे जरी KYC असले तरी अनुदान येत नाही आहे. काहींनी मला मॅसेजेस केले की सर मला 900च रुपये आले. आता 900 रुपये कोणत्या योजनेअंतर्गत आले हे देखील सरकारने स्पष्ट करणं गरजेचं आहे. किंवा त्यांना 900 रुपये का आले किंवा एखाद्याला 1000 रुपयेच का आलेले आहेत, ते मागच्या महिन्याचे 1000 रुपये आहेत का राहिलेले, की या महिन्याच्या 2500मधले 1000 रुपये आहेत. या सर्व गोष्टी बऱ्याच आहे. यावर तोडगा सरकारनं काढला पाहिजे असं आम्हाला देखील वाटतं आणि तुम्ही देखील यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आता तुम्ही काही मुंबईला येऊन आंदोलन करा असं मी तुम्हाला मुळीच सांगत नाही, परंतु तुमच्याकडून ज्या ज्या ठिकाणी निवेदन करणे असेल, मेल करणं असेल, ज्या ज्या फ्री गोष्टी आहेत, तुम्हाला कष्ट घेण्याची जास्त गरज नाही, ज्या फ्री गोष्टी आहेत तुम्ही मेल पाठवू शकता. तुकारामजी मुंडे यांना तुम्ही मेल करू शकता, कारण तो सर्वांच्या हातात स्मार्टफोन आहे आणि मेल करणं शक्य आहे, है ना. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी करत राहा. आपल्याला तुकाराम मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे तर ते आता बरीच कामं केली जात आहे आणि एक चांगला व्यक्ती जो आहे तर तो लाभलेला आहे. निश्चितच त्यांच्यापर्यंत अशा तक्रारी गेल्यानंतर या प्रश्नावर कुठेतरी वाचा फुटेल आणि निश्चितच तुमची मदत होईल. तुम्हाला यापुढे चांगल्या योजनांचा लाभ मिळेल, योग्य योजनांचा लाभ मिळेल असं मला वैयक्तिक वाटत आहे. कारण याआधी समाज कल्याण विभागामध्ये याआधी जे आहे तर ते सामाजिक न्याय विभागामध्येच दिव्यांगांना एक दिव्यांगांची गणना व्हायची किंवा निराधार लोकांची गणना व्हायची, परंतु आता दिव्यांग लोकांसाठी स्वतंत्र दिव्यांग विभाग, दिव्यांग कल्याण मंत्रालय असा विभाग आहे. आणि जोपर्यंत जे आहे तुकारामजी मुंडे हे त्या विभागामध्ये आलेले नव्हते तोपर्यंत फक्त 7-8 लोकांच्याच कार्याखाली, हाताखाली हे विभाग चालायचं. म्हणजे तिथे कर्मचारी देखील खूप कमी होते. कारण मला मुंबईचं ऑलमोस्ट सर्व ठिकाण माहिती आहेत, मुंबईमध्ये कुठे कुठलं ऑफिसेस आहे, काय आहे. तर ते नरिमन पॉईंटला जे ऑफिस आहे त्यामध्ये 7-8 एम्प्लॉईज काम करायचे, खूप कमी एम्प्लॉई काम करायचे आणि कुठे काय चाललं आहे, हे विभाग आहे की नाही आहे हेच लक्षात नाही यायचं. म्हणजे असं वाटायचं नाही की हे एक मंत्रालयीन विभाग आहे, आपण कुठेतरी एखाद्या शाळेत आलो आहे किंवा प्रायव्हेट ऑर्गनायझेशनमध्ये आलो आहे असं फील व्हायचं.
कारण वेळेवर कर्मचारी नाही यायचे आणि बरेच कुणाला काय चाललंय हेच माहिती राहायचं नाही. परंतु आता असं नाही. आता तुकाराम मुंढे साहेब जेव्हापासून आलेले आहेत त्यापासून बऱ्याच सुधारणा झालेल्या आहेत आणि एम्प्लॉईची संख्या देखील वाढलेली आहे. प्रत्येकजण आपापलं काम करत असतो. तरी देखील एकट्या तुकाराम मुंढे यांनी जे आहे तर ते संपूर्ण काम करणं हे शक्य नाही, त्याच्यामुळे आपण देखील त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. चला पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. लक्ष्मण खरात यांचा पुढील प्रश्न आहे, सर मला नोव्हेंबर महिन्याचे पैसे अजूनही मिळाले नाही, आज 27 तारीख आली आहे, लोणार तालुका बुलढाणा जिल्हा. तर बघा लक्ष्मणजी, अद्यापही तुम्हाला पैसे आलेले नाही, असे व्हायला नाही पाहिजे. आता मला वाटतं जवळजवळ सर्वच लाभार्थ्यांना अनुदान आलेले आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, म्हणजे काही लाभार्थी आहेत ज्यांच्या अडचणी आहेत अशी. आता तुम्हाला काय करावं लागेल तर तुम्ही इतर म्हणजे तुमच्या गावातील इतर लाभार्थ्यांना अनुदान आलेले आहे का हे एकदा चेक करा तुमच्या गावामध्ये, ठीक आहे. आणि त्यानंतर जे आहे तर तुम्ही दिव्यांग कॅटेगरीमध्ये आहात का, असा प्रॉब्लेम कदाचित तुम्ही दिव्यांग कॅटेगरीमध्ये असाल त्यामुळे होऊ शकतो, कारण तुमचे डॉक्युमेंट्स रीचेक झाले असावे आणि त्यामध्ये काहीतरी त्रुटी आढळून आलेल्या असाव्या तुमच्या नावामध्ये किंवा काहीतरी, आणि त्यामुळे तुमचे पैसे होल्ड करण्यात आलेले आहे. किंवा तुम्ही UDIDची KYC केली आहे परंतु तालुका स्तरावरून ते ओके झालेले नाही आहे, तर अशामुळे देखील म्हणजे कुठेतरी तुमचे काम पेंडिंग आहे. आता याची स्थिती कुठे कळेल, आता तुमचे नाव आमच्या लिस्टमध्ये बघता येईल का, तर ते खूप किचकट आहे, म्हणजे ती सर्व लिस्ट पाहावी लागेल किंवा तुम्हाला वाट पाहावी लागेल आमची लिस्ट येतपर्यंत. त्यातल्या लोणार तालुका, बुलढाणा जिल्हा, म्हणजे ती जी प्रोसेस आहे तर ती खूप किचकट आहे. परंतु तुम्हाला काय करावं लागेल, तुमच्यासाठी मी इझी सांगतो, असं नाही की आमच्याकडे तुमचं नाव चेक होणार नाही, असं नाही, निश्चितच आम्ही प्रयत्न करू, परंतु तुम्ही स्वतःच्या याने काय करा, तहसीलमध्ये जाऊन बघा की तुमचं नाव कुठल्या यादीत आहे किंवा तुमचे पैसे का होल्ड करण्यात आलेले आहे, है ना. तुमच्या लोणारमध्ये तालुक्यामध्ये लाभार्थ्यांची यादी लागलेली असेल, कोणत्या लाभार्थ्याला पैसे मिळालेले आहे, कोणत्या लाभार्थ्याला नाही मिळालेले आहेत, तर तिथे जाऊन एकदा चौकशी करा आणि चेक करा की तुम्ही कुठल्या योजनेत आहात, तुम्हाला पैसे मिळालेले म्हणजे तिथे लिस्टमध्ये लिहिलं आहे का, ज्या लाभार्थ्यांना पैसे मिळाले अशामध्ये तुमचं नाव आहे का, ते देखील एक चेक करा एकदा. किंवा तुम्हाला कुठल्या वेगळ्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत का हे देखील चेक करा, कारण बऱ्याच लाभार्थी पैसे आले नाही, पैसे आले नाही असे म्हणतात, परंतु बऱ्याचदा काय होतं की त्यांनी वेगळे काहीतरी अकाउंट काढलेलं असतं शेतीच्या कामासाठी किंवा काहीतरी, आणि मग त्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतात आणि वरतून सांगतात की म्हणजे जे अधिकारी सांगतात तुमचे तर पैसे जमा झाले आहे आणि लाभार्थ्यांना तर पैसे मिळत नाही, तर मग ते मध्येच दुसऱ्या कुठल्या तरी अकाउंटमध्ये पैसे जातात. तर असे देखील काही प्रकरण आमच्याकडे आलेले होते. त्यामुळे लक्ष्मणजी तुम्ही वरील सर्व गोष्टींचा विचार करा आणि पुढे जे आहे तर ते पुढची प्रक्रिया कंप्लीट करा, ठीक आहे. तर अशा प्रकारे आजचा महत्त्वाचा व्हिडिओ होता. आणखी बरेच देखील प्रश्न आहेत परंतु ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे आजच्यापुरता इथेच निरोप घेऊया. नमस्कार, धन्यवाद.